अशा प्रकारे इथं झाडं दिसते ती लावलेलं. इथं काय काय बघा आता, पानफुटे आहे, तुळस आहे, आळू आहे, परत न डाळिंब आहे, पुन्हा पाळ पानफुटे, कढीपत्ता आहे, कापूस आहे. तुम्ही म्हणणार लावला आलाय का? हा नेलाय पण घरी आणखीन. लिंबू न्यायचं छाटून छाटून एवढे आहेत. गवती चहा आहे, रोज चहाचा एक दोन पाने काढायची, गुंडळायची, धुवायचे, गुंडळायचे आणि पुन्हा चहा प्यायचा, असं काम आहे ह्याच्यात. ही पपई हलवायची, उद उद करायचं आणि पाडून टाकणार आहे आता. ही येल सगळा वर चाललाय. इथे काल सगळं गवत काढलंय, अजून आता काढायचं सगळं, चकाचक होणार आहे सगळं. तर हिला आहे ना आता फळं आले ती, या सगळं झालंय, पण आपल्याला नकोय, भरपूर खाल्लंय, बाद झालं. आता आपण हे तोडून टाकू, मोडून ढकलून देऊ. उद्या उद्या उद्या. आणि तुम्ही म्हणताल एकच पाडले काय, इथं दोन आहे त्या, आहे ना मोहर थोडं. इथं एक आहे, पलीकडे एक आहे, असं द्यायचं डासून डायरेक्ट खायचं. आता हे सगळं इथं भोपळा करणार आहे, बघा कसा होतो इथे खतरनाक. आता इथं औषध मारलं एवढ्या पट्ट्यात, जळलं बऱ्यापैकी. अजून करू काहीतरी, अजून भोपळा लांबडा कार्यक्रमच ओके. तर चला बस या लागलेत पेरू.
असे लॉकडाऊनमध्ये लावलेली झाडं ती. लॉकडाऊन एवढी म्हणजे असं सगळं नियोजन आहे. लय मोठं आहे. अंदाज आलाच असेल तुम्हाला किती मोठे आहे आता. आणि हे ते लिंबुणीचं आहे. हे पण मोठं झालं असतं, पण आपण त्याला आहे ना सारखं कट करायचो, छाटायचो, शेंड शेंड कापायचं, उडवायचं. म्हणजे काय होतं, फुट्या निघतात. आता त्या फुट्या निघल्यात. ह्याला बी तसंच केलं होतं. हे काय फुट्या शेंड उडवल्यात. ह्याचं हिथला एक हे असं शेंडा उडवलेलं. इथं हिथला शेंडा उडवला, हिथला शेंडा उडवलाय, हिथं शेंडा उडवलाय. काय लय शेंडा उडवल्यात ते, नाहीतर अजून मोठं झालं असतं झाड हे. लय मोठं झालं असतं. काय हा, इथं शेंडा उडवलाय. लय शेंडा हाणल्यात कनाकन कनाकन, धरकी काप धरकी काप. शेंडा उडवून उडवून एवढं मोठं झालं. असून द्या, नक्कीच कसं वाटतंय सांगा. ठेवतो आता. तुम्ही कुठली कुठली झाडं लावल्यात सांगा, फळं लागलेत का सांगा. काय नवीन आहे तुम्ही आपल्या चॅनलला, त्यामुळे सबस्क्राईब करा बघायला. असून द्या.